Rahaupdatenews.
Bogus शिक्षक, बोगस नोकर भरतीची चौकशी लागणार. जळगाव जिल्ह्यातील अनेक एजंटांच्या मध्यस्थीनं बोगस पटसंख्या, बनावट संच मान्यता सूचीत फेरफार करून पवित्र पोर्टलवर जाहिरात न देता TET सर्टिफिकेटची कोणतीही पडताळणी न करता बोगस भरती केल्याप्रकरणी शिक्षक किशोर सोनवणे हे जिल्हा परिषद जळगाव समोर उपोषणाला बसले होते. याबाबत शिक्षण विभागानं चौकशी समिती नेमून चौकशी स्थापन करून 4 दिवसात चौकशी करण्यात येईल व त्यानुसार कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिले. या बोगस शिक्षक भरतीबाबत शिक्षण विभागाकडे वेळोवेळी तक्रार करूनही कोणतीच चौकशी केली नाही, म्हणून किशोर सोनवणे हे 17 मार्चपासून जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणास बसले होते. जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, अमळनेर व जळगाव तालुक्यात काही शिक्षण संस्थांमध्ये बोगस शिक्षक भरती झाली आहे. याबाबत काहीच कारवाई होत नसल्याचा आरोप सोनवणे यांनी केला होता. या उपोषणाबाबत उपशिक्षण अधिकारी एजाज शेख यांनी भेट घेतली होती व चौकशीला वेळ द्या असं सांगितलं होतं. मात्र 2 महिन्यापूर्वी चौकशीसाठी निवेदन देऊनही काहीच कार्यवाही झाली नसल्याचा आरोप सोनवणे यांनी केला होता. या 5 तालुक्यातील ज्या शिक्षण संस्थांमध्ये बोगस शिक्षक भरती झाल्याचा आरोप किशोर सोनवणे यांनी केलाय, त्या शिक्षण संस्थांमधील शिक्षक भरतीबाबत चौकशी समिती नेमून तात्काळ चौकशी समिती नेमण्यात येऊन चौकशी करून तात्काळ संबंधितांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेतलंय. सौजन्य आपला मतदारसंघ, ब्युरो रिपोर्ट, मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.